शेवटी.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या घरी तुम्हाला सांगतो नवीन पाहुण्यांचं स्वागत झालेलं आहे.
अहो अहो हात बघ. नवीन नाही, जुनीच आहे तर.
आणि नवीन म्हणजे आता नवीन होणार आहे ग जुन्यातनं नवीन.
हो. ओके.
आ तर उन्हातानाच ह्यांचा कुठतरी दौरा या, अचानक फोन केलाय की आम्ही आलोय. आ काय बेत आहे
त्यांना विचारायचं.
त्यांना? नाही,
ती काय मम्मी पुढे बसली, त्यांना विचारायचं.
सगळं तुझ्याकडेच आहे.
माझ्याकडे काय येऊ आता?
आ सांग खरं.
म्हणलं दादांची गाठ घ्यावं आणि तसंच म्हणलं कुठं जायचंय आपल्याला?
हा.
कोंडीजाला.
कोंडीच्याला, कोंडीच्याला काय आहे आता?
कोंडीजाला आजीची आजीची अण्णाची गाठ घ्यायची, कार्यक्रम आहे छोटासा.
कार्यक्रम या.
काय?
काय सस्ता कार्यक्रम आहे.
होय, बर बर, काय का असं
कार्यक्रम बोलवलं या, त्याच्यामुळे चाललंय.
बघू कार्तिक इकडे.
काय
इकडे.
कार्तिक आली.
काय झालं?
त्याचे काढण्याचं काय म्हटलं नाही का?
हम्म.
काढण्याचं डाग म्हटलं.
काढण्याचं डाग उमटल्यात. तर मित्रांनो बघितलं का इकडं ताई आणि दाजी पण मस्तपैकी आले, ती उन्हातानाचे बसले ती.
पोटाला बी पाय पाय ह्याला पाठीला झालंय का? पाठीला बी सगळ्या घालतात आहे पोटाला.
कार्तिकी पण आताच आली शाळेतनं. आणि इकडं आणलंय दादासाठी लेकरांसाठी खाऊ, तुम्हाला सांगतो. हा बघा बिस्किट फरसाण. आणि कोमलचं काय नियोजन आहे?
काय आणलंय?
वहिनी खा की
काय नाही.
सरबत कर की.
अहो, सोनपापडी बाय कसला कसली.
लिंबू गवलं का? लिंबू गवलं का?
गवलं की काय?
कर सरबत, सरबत कर, सरबत कर.
ए येत की पोरं कसं.
चल
टाकू पण ही आखी नाही आली, आखी पाहिजे होती.
आखीनच तशीच असते.
आखीपेक्षा हे छान लागते.
हा का चम्मच पण नाही याच्यात.
जरा
खावा.
नाही चमच ह्यात असतो म्हणा, ह्यात असतो होय.
असतो.
काय बोलते ताई,
काय असतं बाबा?
याच्यात नसतो.
ह्यात नसतो, ह्याच्यात नसतो, ह्याच्यात असत.
याच्यात नसतो. फरसाणा खायचा होय, याला फरसाणा खायचा, याने फरसाणाच पुडा घेतला. मी लॉलीपॉप आणलंय की.
फरसाण त्याला गोड नाही आवडत.
हो. हा.
फरसाना प्लेट फोड बरं, हे
प्लेट फोडू का पुढं फोडू?
पुढं फोड
कुणाला पाहिजे?
फोड.
काय बाया, हे
अयो मग
काय तुला?
एक प्लेट हा.
हे ती
ते नको म्हणते या. हे काय हाय ना याच्यात?
आहे ना अजून एक.
हाय ना, हे काय?
दिला.
आम्ही चौकात चार आणले.
होय, तू बी तशी काय
काय लागा कोण माझ्या हिडोकडे बघतंय का नाही? सगळ्यांची खायचीच मिठी लावली आहे, मला काय कळानाच.
आम्हाला ना काही विषय माहितीये का? आता म्हणलं इथं परदेशी लेकरांना खायला प्यायला घालून पुढं जायचंय आम्हाला, आणि ह्यांच्या बरोबर आम्ही पण खातोय, त्याच्यामुळे आम्ही बसलोय, नाहीतर लेकरांना काय खाता येतच आहे की असं.
काय विषय तुम्हाला? कुठं? होय, सारखी पळापळी.
आम्ही गेल्यावर सारखी कुठं तेव्हा आताच आहे पळापळी. मामीचा आलता फोन, या म्हणल्या.
होय,
हा, हे फोडून पाहिजे होय.
मग हे नको का फोडू? मला फुटाणा बी जरा.
मग तुमचंच काय चाललंय, बरं आहे का?
काय नाही बघ, कटाळा आलाय त्यामुळं आज
कटाळा आलाय? कशाने कटाळा आलाय?
अंगण हे दुखतंय कामाने, त्यामुळं आज घरी राहिलोय.
होय. हा, काम तब्येत पण खराब झाली जरा. हा, डेरी कमी व्हायला लागली, बरं झालं.
लोकांचं काम म्हणल्यावर डेअरी कमीच होणार की.
सांग.
छान छान
हा
फोडते सगळ्यांनी फोडून देते.
छान छान.
उशीर झालाय बरं का आता जायला, पण तरी पण म्हणलं जाताना लेकरांची आणि केशवची गाठ घेऊन जावा म्हणून इकडून आलोय आम्ही.
होय, सागर बी इकडंच आहे की.
हा इकडच या.
काय कोबा चालू आहे वाटतंय.
हो चालेल.
हा आका म्हणली फोन आलता
गेलतात तुम्ही?
हा
की, म्हणली केशव
गेलतात तुम्ही
कोण
आलता या.
बघायला?
गेलत? मी कवा गेलतो?
बघायला जाता जाता मला म्हणलं आहे मामा आलतात बघायला.
ए कोण? मी गेलोच नाही, गेलोच नाही.
गेलतात गेलतात जाता जाता दादांचे गोळ्या औषध आणायला चाललेलं तेव्हा.
खोटं बोलतोय, खोटं बोलते सागर, खोटं बोलला.
नाही
मी गेलोच नाही.
नाही, मम्मी म्हणल्या मम्मीला सासूबाई.
कोण मम्मी? मम्मी सासूबाई, मम्मी आका, आका मम्मी का आका?
हा. मग मी म्हणू का तसं? मम्मी.
मम्मी सागरची का? आणि तू काय म्हणते मम्मी?
मी चालली.
ते आजकालचा जमाना आहे हो, मम्मी म्हणायचा. होय आहे ना छोटी?
मम्मी का? मम्मी का आका?
मम्मी म्हणायचं जमाना असू दे पण मम्मी सारखं वागवायचं, पण
हा मग
सासूला मम्मी समजून सांभाळायचं नीटनाटकं चांगलं, तर मम्मी म्हणायचं हाय का नाही हो?
ठीक आहे का? लगेच लगेच पुढचंच लगेच बोलायला लागले.
नाही तर नुसतं नुसतं मम्मी म्हणायचं आणि मम्मीला डुसपूस करायचं, तसं नाही करायचं.
त्या मम्मी म्हणल्या म्हणून त्याचा अर्थ सांगितला त्यांनी, पुढचं नाही सांगितलं.
हा
बरं मी सरबत करत साखर टाकली बरं का.
स्वतःच्या मम्मीला जसं जीव लावायचं तसंच लावायचं.
आणखी येतच
आणू का?
होता.
गाला सांग.
नाही इथंच काय लोकांची बाहेरची
ए सीते काय
आहो
माणसं आहेत तेव्हा.
ग बस की अगं, तुझ्यामुळे तर व्हिडिओ बनवायला चालू केला का?
हात धुवून आली की, हात धुवून आली. अहो चिकाट आहे हात, चिकाट आहे हात.
तू कशाला पळापळी करते या?
नाही हाय मी इथंच.
हे फरसाण पोटा फरसाण खावा.
फारसं नको काय करा, सगळं लॉलीपॉप चालू ह्यांची तोंड बघा की.
हा ना, ए परत आण रे बाळा, बाळा परत आण, परत आण.
ही राहिलं सगळ्यांनी लॉलीपॉप दिली, ती लॉलीपॉपच घेतलं होय.
ओढ इथं दाताने.
पिल्या झोपला होता होय तू?
हा
पिल्या झोपेत उठला ना, त्याच्यामुळे माझ्याकडे आला नाही, आल्या आल्या लवकर. तो दादा आला.
दाजी काय नियोजन आहे मग?
काय सुद्धा नाही नियोजन, काय काही बोललेलं तर कोंडेच्याला तिकडे चाललोय.
बर तुम्ही बोलचाल म्हणून तर मी हेडिओ चालू केला, पण तुम्ही काय शब्द बोला ना.
हा म्हणजे आता मला तो आहे म्हणून गेला.
हा
थोड्या थोड्या वेळाने म्हणेन आहे तो आहे म्हणून केला.
होय.
काय बरेच दिवस झाला इकडे यायचं बी होतं, म्हणलं पण ते पोरांचे बॅट बॅट पडन, दादाची पडन, कारण कामात कामं दोन तीन कामं.
हा
आत्याची पण गाठ घेऊन यावा म्हणलं कोंडीच्या.
हा हा हा.
चला मला आज यावं जाऊन.
आपा गेलते की त्या दिवशी नाही त्या तिथं तुळशीला गेल्या तर
कोण?
होय
रखमाल.
होय.
तुळशील गेली का?
फरसान चव धरा.
हा म्हणलं की आपाचा
होय. लॉलीपॉप
ते दरवाजात सगळा उजेड पडतोय.
तितकं बस.
कोणत्या दरवाज्यातला? त्याला काय होतं का?
असं
बोला की लागा काहीतरी, मला काय कळा ना तुमचं लागा नुसतं.
काय नाही, आम्ही आता खायच्या माग लागलो या.
हाय का नाही?
भूक लागली नाही?
हाय का नाही?
तिखट आहे का गोड आहे?
सकाळपासून गहू ज्वारी भरत होतो, फक्त चहा खारे खाल्ली, जेवणच नाही केलं.
किती झाला गहू?
गहू आहे सगळा भरला नाही की पहिला झाला 8 पोती झाला आणि दुसरा आता 6 पोती भरते
होय. हा हा. कांदा ही
चहा ना.
पूर्ण.
पात, कांदा पात कांदे नाही तो आता.
निभार झालाय ना आता.
मी कांदा आता खायला आलाय, निभार झालाय.
होय.
आणि कशाचं गडबडीत आलं या काय, सकाळपासून ते गहू ज्वारीच भरतोय.
पात आणायची असते किंवा खायला.
नाही, पाच नाही काय.
नाही पाक निभार झालाय वहिनी, सगळे खराब व्हायला लागले.
एवढी निभार झाली होय.
आता कांदाच काढायला आलाय त्याला आणि
कांदाच काढायला ये की तू,
इतक्या लवकर?
लय घाई घाई होती.
ये की कांदा घेऊन ये की.
मला हाय काहीच नव्हता.
आता पण लक्षातच नाही खरं म्हणजे माझ्या आणायचंच लक्षात नाही.
ए हे कर, पाणी गार आहे का?
हा हा. ताईच्या तांब्या द्यावं, तिला गार आहे पाणी.
घ्या होय. मला काय सुचनाच नाही, काय बोल गेलं.
काय बोल.
काय सुद्धा नाही. आता इथं दादांची गाठ भेट घेतली, दादांनी आल्याला ओळखलं, पाहुणं इथं जिंतीचं राम राम घातलं, तायला ओळखलं. माझ्याकडे असं बघितलं, मला म्हणतात आला का, मला वाटलं कोमलच या, इतर वैशी या.
दादाची एक काय गोष्ट आहे काय माहितीये?
लय भारी म्हणलं.
दादाची एक गोष्ट आहे, फक्त दादाला ओळखतात पहिल्या आवाजात, दुसरं कोणालाच ओळखत नाही.
हा ना,
हा.
दादांना सागरला
हा सागरला पण ओळखते.
जीवराडीचं पोरग म्हणते
हा जीवरवाडीचं पोरग आहे म्हणतात,
आणि आणि सिटीला
का?
मला नाही ओळखत.
अहो स्वीटीला ओळखतच नाही
ओळखलं की
वळखतात.
तर.
मगाशी म्हणलं की पोरगी या.
नाही ओळखत.
आता लक्षात ठेवते त्याला.
हा
सरबत होऊन की पाणीच का पिते या?
पाणी पिऊ की पाणी पिऊ ते खाल्लंय.
फरसाण चवदार लागतोय चांगला.
हो.
राठोड भेटलं होतं तिथं, त्यांना दिलं थोडं खायला घेऊन.
कुठं?
खायला घेताना तिथंच होतं.
होय.
लगा हे पोरांना दिलंय ते एक एक.
म्हणलं काय काय घ्यायचंय सांगा म्हणलं तुम्हाला. नाही काय नको म्हणले, बिस्किटचा पुडाच घे फक्त.
दादी खावा की फरसाण आहे.
बिस्किटचा पुडा घेऊन
खाल्लं पण त्यानं.
खावा.
दिला.
नाही ना, दोन चारच खाल्लं बास. कधी खायचं असतं लेकरांना कोणी खाल्लं.
नाही लेकरां बरोबर उग खाल्लं म्हणा, खातोय आम्ही काही.
काय तो लेकरांना दिलं ते चॉकलेट, ते अर्धा तास ते संपायचे नाही
हे
अयो ते कुणी तर घेतले.
तर. नाही नाही, दिले लॉलीपॉप ते अर्धा तास काय संपायचे नाही, खावायचे ते तरी का बाबा.
नाही नाही, ह्याला म्हणायचं बचत गट.
आहे का नाही? नाही नाही, कधी लेकर हे जवळ 10 मिनिटं, 10 मिनिटं जाईल, 15 मिनिटं हे
न न संपणारी वस्तू. काय
लागलेत की दाजी सगळी
लॉलीपॉप.
5 5 अजून एखादी आहे का?
सगळ्यांच्या तोंडात आले.
5 वाजता तर चलत.
बाकीचं काय घ्यायचं?
चारच आणल्या तायला एक आणि या तिघांना तीन, चारच आणल्या होत्या. करा बिस्किट राहिलं
पांडूच्या पोटात दुखायचं राहिलं का? राहिलं.
ते आतड्यावर सूज आलती, बाहेरच खायला नाही सांगितलं.
आता सूज आहे. हा. सोनोग्राफी करून तर बाहेर खायला गेला.
बाहेर खायला म्हणजे आता तिकडे कार्यक्रमाला गेलता म्हणल्यावरती खाणं होतच की बाहेरचं, पण त्यातली त्यात जरा हलकं, लय जड अन्न नाही.
आणि साबण, साबण
सागर म्हणला आता कोबा करायचा, माझ्या माग तर लय तापय लागणार आणि सिटी तर काय निसतच काय खरं नाही
पण जाताना.
मग काय आता
गाडी.
म्हणणारच नाही तसं,
त्यांना तिथं काम करणार आहे काय त्यांच्या घरी?
हा?
म्हणणारच नाही तर तसं.
हा?
होय.
तुला काय माहिती?
फुल गॅरंटी, 100%.
मावशी आलती सांगवीची, बापू मामा.
कर पिलू पिलू
कधी?
पिलूने बसला बसला तिकडे गेला उठून का?
हो करायला.
फरसाण खायचं का तुला?
ते लॉलीपॉप संपलं नाही ना.
लॉलीपॉप संपायची अवघडच केलंय गडे.
लॉलीपॉप संपवलं.
दुसरं कसं खायला खावा लॉलीपॉप मारल्यावर.
कुठं?
तर असू द्या मित्रांनो, चला आता मस्तपैकी कोमलने सरबत केलाय.
कुठलं का
आता सरबत फिरबत पिऊ मस्तपैकी. दाजी ताई आले, खूप छान वाटलं. आणि व्हिडिओ
सरबत ही पिऊन जायचं कोंडीला.
सरबत पिऊन कोटं कोणत्याला काय कार्यक्रम आहे काय माहित नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
कार्यक्रम आहे, कार्यक्रम आहे. बाय.
बाय बाय करा.
बाय.